आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. नीट, IIT, JEE mains आणि ॲडव्हान्स MHT CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक 8669600700.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सिम्बॉल ऑफ नॉलेज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नेहमी बहुजन समाजाला शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे सांगताना बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाला पहिला महत्त्वाचं स्थान दिलं आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांचे असे अनेक वाक्य शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारे आहेत आणि याच वाक्यांना अनुसरून कोपरगाव तालुक्यातील शिंगणापूर येथील संजीवनी गेट परिसरातील समस्त आंबेडकरी समाजाने एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्ताने चिमुकल्यांची जयंती आनंदी केली आहे. अनेक समाज बांधवांनी एकत्र येत विद्यार्थ्यांना सायकल, पेन, पुस्तके आणि बेडचे वाटप केले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी उपस्थित राहून आयोजकांच्या कार्याचे कौतुक करत प्रतिष्ठानच्या वतीने अजून 10 सायकल भेट दिल्या आहेत. याप्रसंगी शिंगणापूरचे सरपंच डॉक्टर विजय काळे, संजीवनी सकल आंबेडकर समाजाचे अध्यक्ष विजयराव जाधव, उपाध्यक्ष अमोल वाघ, अतिश त्रिभुवन, संकेत मगर, अमोल जाधव, आकाश डोके, रोहित वाघ, सचिन पगारे, विशाल दाभाडे, विश्वास मोरे, सागर पवार, सायनाथ जाधव, राहुल लखन, पोलीस पाटील प्रशांत आढाव, तंटामुक्ती अध्यक्ष दत्तू नाना संवत्सरकर, विलास नाना संवत्सरकर, यादवराव संवत्सरकर, भीमा संवत्सरकर, बाळासाहेब संवत्सरकर, श्याम संवत्सरकर, अशोक वराट, गणेश राऊत, सागर शिंदे, राजेंद्र काळे, पप्पू कुऱ्हे, तुषार साळवे, जितूभाऊ रणशूर, दीपक गायकवाड, विजय त्रिभुवन, सचिन दाभाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य राजश्री काळे, सखुबाई काळे, विजिलाबाई काळे, सिंधुबाई काळे, डॉक्टर वर्षा झंवर आदींसह ग्रामस्थ आणि मान्यवर उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती निमित्ताने अतिशय स्तुत्य उपक्रम शिंगणापूर ग्रामस्थ, संजीवनी गेट परिसर, सरपंच, त्यांचे सगळे सहकारी बॉडी यांनी घेतलेला आहे. वर्षानुवर्ष आपण जयंती साजरी करतो. अनेकदा आम्ही त्या ठिकाणी राज्यकर्ते, समाजात काम करणारे किंवा अनेक प्रबोधनकार त्या ठिकाणी भाषणं देतात की आपल्याला महापुरुषांना डोक्यावर न घेता त्यांचे विचार डोक्यात घेतले पाहिजे आणि खऱ्या अर्थाने ते विचार कृतीत आणण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. आज या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची वाटप, त्याचप्रमाणे त्यांना लागणारे बेड्स आणि सायकल वाटप या ठिकाणी त्यांनी इतर सगळ्या कार्यक्रमाला फाटा देऊन या ठिकाणी दिलेला आहे. निश्चितपणाने खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या विचारांपैकी प्रमाणे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि सर्वात प्राथमिक म्हणजे शिक्षणासाठी त्यांनी या ठिकाणी हातभार लावलेला आहे. जायला यायला ज्यांची गैरसोय होती त्यांच्यासाठी सायकल घेतलेली आहे. अशा पद्धतीने शिका, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश जणू काही या सगळ्या लहान लहान मुलांना त्या ठिकाणी दिलेला आहे. मी याच्या निमित्ताने निश्चितपणाने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. या जोडीला त्यांनी जे काही सायकल दिलेले असतील आणि साहित्य दिलेले असेल, मी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना अजून 10 सायकल त्या ठिकाणी देतो आणि साहित्य देतो. या निमित्ताने असं जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
कोपरगाव आणि संजीवनी गेट यांनी एक सामाजिक उपक्रम घेतला. गरीब विद्यार्थ्यांना एकूण 10 सायकली आणि शेतकरी विद्यार्थी वसतिगृहाला 10 बेड आणि शालेय साहित्याचं वाटप करण्याचा निर्णय घेतला. आदरणीय युवा नेते विवेक भैयासाहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडत आहे आणि वेळोवेळी विवेक भैयासाहेबांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन करून आणि या उपक्रमाचा सहभाग घेऊन आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांचे आभार. जय भीम, जय भारत.
जय भीम, जय शिवराय. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आम्ही सकल आंबेडकरी समाज संजीवनी गेट शिंगणापूर सगळ्यांच्या वर्गणीतून, लोकवर्गणीतून सायकल वाटप, वह्या, पुस्तकं आणि पेन आम्ही या ठिकाणी वाटप केलं आहे. विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सगळा कार्यक्रम इथं राबवल्याबद्दल सगळ्या ग्रामस्थ शिंगणापूर, संजीवनी गेट व कोपरगाव यांच्या वतीने मी सगळ्यांचा आभार आणि सर्व मुलांना ज्या सायकल वाटप केले आज त्यांच्या आनंद त्यांच्या तोंड चेहऱ्यावर बघताना आम्हाला सुद्धा आज आनंद झाला का आज नाचून जयंती साजऱ्या करण्यापेक्षा वाचून केली पाहिजेत. याच्यासाठी आम्ही सगळ्या शिंगणापूर ग्रामस्थांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचा सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत.
नाव प्रांजल भाऊसाहेब शेजवळ. मी आत्ता 10वी शिकते. माझ्या शाळेचे नाव डॉक्टर CM Mehta कन्या विद्या मंदिर. सकल आंबेडकर समाजाने आम्हाला केलेल्या ह्या सायकल वाटपामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे. कारण आज कोपरगावमधील टाकळी या भागामधून मी 7 किलोमीटर लांब शाळेमध्ये येत होते. त्याने मला खूप खूप त्रास होत होता. काही दिवस शाळाही बुडत होती, पण आज ह्या मिळालेल्या सायकलींमुळे मला शाळेमध्ये येणे सोपे झाले आहे. मी सायकल वाटप केलेल्या सर्व व्यक्तींचे आभारी आहे.
दीपक पाटील. मी साई सिटीमधून येते आणि माझी शाळा डॉक्टर CM Mehta कन्या विद्या मंदिर. मला खूप लांब व्हायचं शाळेत जायसाठी, तर कल आंबेडकर संजीवनी संजीवनी गेट शिंगणापूर यांनी सायकल वाटप केली, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद आहे.